झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या.
शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत मला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल चार शब्द बोलायची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार. आई जिजाऊंचे पुत्र, गोरगरीब जनतेचे छत्र, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री राजाधिराज श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा आणि सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नख्यांनी अफजल खानाचा कोथळा फाडून गेला, स्वर्गात गेल्यावर त्याला देवांनी झुकून मुजरा केला. असा मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. फाल्गुन वद्य तृतीया शके 1551, 19 फेब्रुवारी 1630 माझा राजा जन्मला. जनतेचा पोशिंदा जन्माला आला, माझा राजा जन्मला. शिवनेवरी एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. मुजरा करते छत्रपती शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठीत मातीत भगवा झेंडा रोवला. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा एक झुंजार मावळ्यांचा पोवाडा बोलून दाखवणार आहे. ते म्हणजे बाजीप्रभू देशपांडे. हो, तेच बाजीप्रभू देशपांडे. त्यांनी घोडखिंड म्हणजे पावनखिंडमध्ये तब्बल 21 तास शत्रूंशी झुंज देऊन आपलं नाव कोरलं व छत्रपती शिवाजी महाराजांना पन्हाळगडावरून विशालगडावर सुखरूप पोहोचण्यात मदत केली. धन्य धन्य बाजीप्रभू वीर, आ आ आ. धन्य धन्य बाजीप्रभू वीर, रणधुरंधर शूर बहादुर, असा तो धगधगता अंगार, असा तो धगधगता अंगार, दिवस असो वासो अंधार, रण मैदानी लढे झुंजार जी जी जी, रण मैदानी लढे झुंजार जी जी जी. 10 नोव्हेंबर 59 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी 32 दातांचा बोकड्याला उभा फाडला होता. अफजल खानाच्या वधानंतर त्याचा मुलगा फाजल खान आणि सिद्धी जोहर यांनी प्रचंड फौज घेऊन पन्हाळ्यावर वेढा घातला आहे. पण शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ हे महाराजांनी दाखवून दिली. महाराजांनी शिवा काशीद यांना बोलावून घेतलं आणि विचारलं, शिवा, आमचं रूप घेऊन सिद्धीला भेटायला जातो? तर शिवा म्हणाला, वय महाराज, जातो की. आणि मग काय घडलं? काय? रात्रीच्या पहिल्या प्रहरास रात्रीच्या पहिल्या प्रहरास दाट सुवास घर उतरलास. शिवबा पालखीत बाजी संगी, शिवबा पालखीत बाजी संगी. पावसानं ओली झाली धरती, रात अंधार मावळ चालती. दुसऱ्या पालखीत शिवा का शेड मोठा डुब बाज चालला दादा दादा र जिर राज कर जीजी चालला दादा दादा र जिर राज कर जीजी. दोन दिशेला दोन पालख्या गेलेल्या आहेत. त्यातली एका पालखीला खानाच्या सयांनी गराडा घातला, पालखीतनं शिवाला बाहेर काढलं, सिद्धी समोर बसवलं आणि तितक्यात खबर आली, हुजूर हुजूर शिवाजी भागा, शिवाजी भागा. कडाडला सिद्धी, त्यांनी मेनातून तलवार काढली, शिवावर झाली, सच बता सच बता तू कौन है वरना मारा जाएगा. शिवा हसला, बोलला, जन्माला जरी शिवकाशी म्हणून आलो असो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय, हे भाग्य काही कमी आहे काय? कडाडला सिद्धी, सिद्धीची तलवार चालली गेली आणि शिवा संपला गेला. पलीकडे बाजीने गजापूरची खिंड गाठली. राजा, अजून तुम्ही वेळ काढू नका, तुम्ही निम्मी फौज घेऊन विशालगडावर रवाना व्हा, आम्ही खिंडीत राहून शत्रूंना अडवून धरतो. राजा बोलतायत, नाही बाजी, जीवाची बाजी लावून आपण इथवर आलोय, आता जे करायचंय ते मिळून करू. बाजी बोलतायत, नाही राजा, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राजा, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि त्या खिंडीच्या तोंडाला काय प्रकार झाला, काय काय उभा राहून बाजी खिंडीला विनंती करे शिवबाला, तुम्ही सुखरूप इथं न जाव तो फौड वाव त्या वैशऱ्याला, तुम्ही गेला पाहिजे आज विशाल गडाला, तुम्ही गेला पाहिजे आज विशाल गडाला. आला आलो आता सिद्धीला, मी ठार करतो सिद्धीला, आजीचा ताव तो वार करतो मी ठार दुष्ट शत्रूला. रक्ताने भिजले बाजी, थांबाया होईना राजी, तमा नाही रमान माझी, बाजी लावे जीवाची बाजी, कधी पोचल तिथे गडावरी. राज शिवाजी जी जी जी, राज शिवाजी जी जी जी. रक्ताच्या थारोळ्यात असलेले बाजीप्रभू म्हणतायत, तर 70 घोड्यांचा वार जरी बाजीला लागला तरी बाजी म्हणतायत, राज अजून तुम्ही गडावरती पोचलात नाही राज, जोवर तुम्ही गडावरती पोचत नाही तोवर या बाजीचा प्राण जाणार नाही. आणि मग काय घडलं? काय गरा गरा आवाज गडला, आ, आ, आ गरा गरा आवाज गडड, इतर बाजीला तोफेचा गोळा, घेऊन गेला बाजीचा प्राण, घेऊन गेला बाजीचा प्राण. दिला शब्दाची ठेवली जाण, बाजीने केली जीवाची रान जी जी, बाजीने केली जीवाची रान जी जी जी. आणि म्हणतायत राजे, धन्य बाजी धन्य. जर या खिंडीतली माती पाण्यात टाकली तर रंग येईल बाजीच्या रक्ताचा, ते सुगंध येईल बाजीच्या पराक्रमाचा. जर खिंडीला कान लावला तर शब्द ऐकू येतील, हर हर महादेव. मी मुजरा करते या थोर सरदारांना, या थोर मावळ्यांना, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना पन्हाळगडावर, विशालगडावर सुखरूप पोचण्यात मदत केली. ते म्हणजे बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी देशपांडे, रायाजी बांदल, संभाजी जाधव, शिवा काशीद, बांदल सेना आणि बहिर्जी नाईक यांना मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की.
आस्ते कदम ए.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, भूपती, प्रजापती, गजपती, अश्वपती, जळपती, सुवर्ण रक्त श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान दैष्टित, ज्ञानालंकार मंडित, शस्त्रास्त्र साध पारंगत, राजनीती धुरंधर, पौर प्रताप पुरंदर, शस्त्र कुलवंतस्य, सुवर्ण सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, श्रीमंत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. शिवाजी नाही बोलायचं, महाराजच आपले ते. एकेरी नावाने हाक नाही मारायचं. शिव बोला नाही तर शिवाजी महाराज बोला. परत बोला, जय भवानी.
जय शिवराय.
प्रतिपत चंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहू सुनो शिव शैष्या मुद्रा भद्राय राजते. आता मी तुम्हाला याचा अर्थ सांगणार आहे. प्रतिपतेचा चंद्र जसा कलेकलेने वाढत जातो व साऱ्या विश्वाला वंदनीय होतो, त्याच प्रकारे शहाजींचा पुत्र शिवाजी महाराजांच्या मुद्रेचा लौकिक असाच वाढत जाऊ दे व ही मुद्रा फक्त लोकांच्या कल्याणासाठी चमके. धन्यवाद.
बोलती बंदच केली आहे. या वयात हे पोकेमॉन, डोरेमॉन, छोटा भीम दाखवण्यापेक्षा हिच्या आईने जे हिला शिकवलं हे दाखवा, हे गरजेचं आहे. जरा जोरदार उभा राहा, सर्वांनी जागेवर उभा राहा आणि जोरदार टाळ्या आपल्या या लेकी करता वाजवा. क्या बात.
जिथे मोठमोठे निवेदक लाजतील. म्हणून मी तिच्या पाया पडलं, बाबा तुझ्यातलं माझ्यात काहीतरी येऊ दे, माझा आत्मा तुझ्यात, तुझा आत्मा माझ्यात. क्या बात, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. कृपया आपण सर्वांनी बसून घ्यावं. खूप छान. आणि खास तुझ्याकरता श्रीशा प्रतिष्ठानच्या अध्यक्षा श्रीशा निखिल कणसे यांच्या वतीनं 1001 रुपयाचं पारितोषिक आम्ही तुला या ठिकाणी देत आहोत. मला नाही.